मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून. या पवित्र शिवनेरी गडावरून आमचा शब्द आहे, आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय, ते पण लोकशाही मार्गानं. आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही होऊ देणार. तुम्हाला संधी आली, तिचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका, तर सन्मान करा आणि मराठीच्या मनात जिंका. मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाही. आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला, ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे.
पाटील साहेब, तुम्ही गेल्या एका महिन्यापासून राजकीय ह्याच्याबद्दल बोलताय.
दादा, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला पवार आहेत, त्यांच्याकडून त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची, परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही. काय सांगा?
त्याच्यावर उद्या परवा बोला, आज काहीच बोलत नाही.
पाटील साहेब, राजकीय उद्ध्वस्त होईल, राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय.
पाटील, ते
आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या?
ते शिकवायलेत आम्हाला तसं. मुख्यमंत्री दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाढणी मराठ्यांवरतीच, त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला, म्हणून आम्हाला मग ती बाजूला जावं लागतं,
सत्तेकडे लक्ष त्यांनी वेधले तुमचं.
जावं लागतंय आम्हाला, नाविलाज आहे. कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते, जाणून बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवला, त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागते. ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती, त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ घुसलं तेव्हापासून. आता पुन्हा मराठे मुंबईकडे निघाले, आणखीन संधी म्हणतो, पुन्हा डबल तोच शब्द वापरतो मुद्दा म्हणून, ही संधी आहे मराठ्यांच्या मनं जिंका.
बरं, आता एक दिवसाची जी परवानगी दिलेली आहे ती कोंडी कशी फोडणार आहात तुम्ही?
ती बाजू तेव्हा घेतली नव्हती. एक मिनिट, एक मिनिट आता.
आता उद्या एक दिवस बसा, परवाच मग परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ दे, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाला ट्रक भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून. असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
तुम्हाला कोणी फसवण्याचा प्रयत्न करतो?
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा, माझा पण प्रत्येक वेळेस जाणून बुजून, कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही.
बरोबर. तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती मान्य आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे?
मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे, आम्ही पाळणार आहे. पण तो कायदा हे नवीन कोणता कोण काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काही, ही कायदा कुणालाच माहीत नाही. आणखीन तज्ज्ञांनी, वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही. अख्खी रात गेली आमच्या वकिलांची, तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची, पण ते ऑफिस सापडलं नाही. मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सह्या तर करावं लागतात ना. त्यांनी ते 10 वाजता टाकलं आम्हाला. वकिलाला तरी काय माहीत बिचारायला आमच्या काय आहे त्याच्यावर. आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं, जिथं तिथं सह्या करून द्या म्हणले, आम्ही दिल्या. आम्हाला काय माहिती त्यात काय. मग फसून घ्यायचंय का फसून सह्या घ्यायच्या होत्या या पोलीस प्रशासनाला?
तर तुमची याचिका, तुमची विनवणी याचिका गेली का कोर्टाकडे अजून गेली नाही?
आता परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनच आलं ना. ते 2025चा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेला नाही.
बरं.
आणि आमच्याकडे वेळ कमी होता, आम्ही पटापटा सह्या केल्या आणि पाठवून दिलं.
तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत, म्हणजे हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत. त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटेडमधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीनं काढलेला आहे.
नाही, चुकीच्या माहित्या बाहेर पेरू नका म्हणा. त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या 100 आहे, तर तिथले असणारे 36 ते 37 लोक हे कुणबी आहे. त्या असणाऱ्या 1905 असेल किंवा त्याच्या आधीच असेल, काय जी असेल त्या आजपर्यंत झालेल्या 100 वर्षाच्या काळात, मग ते जर 36 लोक होते तर एका एकाला 4-4 5-5 जरी म्हणलं तरी ते 150-200 आकडा गेला. आणि त्या 150-200 4-4 5-5 म्हणलं तर आता त्याचे 800-900 झाले एका एका गावात. तशा नोंदी आहेत त्या, ते कुणबी. आणि मग ते कुणबी कुठे गेले? चला जाऊ द्या, आज सगळेच मराठीत, मग ते कुणबी कुठे गेले? त्यांचे जे पोर आहेत, नातू आहेत, पंतू आहेत, आणि म्हणा हे लावता येत नाही. अरे आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरलंय आम्ही आता. तुम्ही लोकाला गचपणी समजिता का व्हावी, तुम्ही स्वतःला शहाणं समजिता तुम्हाला, आणि लोक लय हुशार झाले आता. फक्त आता आमची भाषा शेतकऱ्याची, त्याला आम्ही काही करू शकत नाही. तुमच्या जरा शुद्ध आहे, कारण तुम्ही येशीत राहता, आजभर गादीत झोपाता, पण तुमची चांगली आहे, आम्हाला नाही येत चांगली. आम्ही काबाड कष्ट करून आमच्या आईबापाचे कमरं मोडले, त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत.
आता कधी पोचणार मुंबईमध्ये, काय अंदाज वाटतो? आज दिवसभरातला सगळा शेड्यूल पाहता.
रात्री पोहोचणार ना आम्ही, रात्री 100% पोहोचणार. आज पवित्र शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला जातोय. 29 ऑगस्टला सकाळी आमरण उपोषण सुरू होणार. फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या मराठ्यांना विशेष करून सांगतो, संयम ठेवायचा, शांततेनं सगळं घ्यायचं. तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामा नये. जे रूल असतील ते पूर्ण करायचे, हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा. 1 किलोमीटर अलीकडं थांबायचं आलव्य, शांततेत घ्यायचं, गडबड गोंधळ करायची नाही, हे मराठ्यांनी समजून घ्यायचं. कारण मी शांततेनं संयमानं मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय. तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे, तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे. काही वेळेस टप्प्याटप्प्याने कामं असते, हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचं. तिथं 2000 काय गेले आझाद मैदानला, 5000 काय गेले, ते 5000 येते, पुन्हा दुसरे 5000 जाते. ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून काय एका एकाच दिवशी सगळं जायचं असं बी काय नसतं. थोडं संयमाने घ्या मराठ्यांचे पोरं. तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळं समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे, ध्यानात ठेवा. त्यांची आशा मोडायला नको, ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको. म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमान घ्यायचे. एक दिवस लेट, कळलं ना मराठ्यांच्या पोराला, सगळ्या आंदोलकाला, एक दिवस थोडं लेट, काही पुढं जातील, काही मागं थांबतील. केलं जर तर जर तरचा विषय चाललाय. ही झाली मराठ्यांसाठीची बाजू. आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला आदरपूर्वक सांगतो, तुम्ही आम्हाला आट घालू नये ना. 5000 लोकांची ही विनंती आहे ना एक दिवसाची, त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये. त्याचं कारण हे लोक वाटं लावायला येणार आहे मुंबईला, हे वापस जाणारे पण लोक आहेत, त्याच्यामुळं त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं, ते जाणारच आहेत वापस. कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं, तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं. आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे, त्याचं काही टेन्शन नाही, सरकारला नाही, मला बी नाही. आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले. एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अटी शर्ती काढून टाकाव्या. आणि पोरांनाही माझं सांगणं आहे, तिसरी गोष्ट पुन्हा एकदा, लढताना फक्त संयमानं शांततेनं लढा. काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले, काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर, काय जे असेल ते मला नाही माहिती, थांबायचं शिकायचं. हे गेले की परत तुम्ही येता, तुम्ही गेले की पुन्हा ते येता. आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही, हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा.
किती संख्या?
चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं. चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं. नुसतं धोंगडसारखा आरडाला ओरडाला आणि कसं काहीच हाती नाही लागलं, समाज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबईपर्यंत तरफडत आल्याला वायाला गेलं तो श्रेय. इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय की पुन्हा पुढच्या काळात कधी पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे. म्हणून संयमाने घ्यायचं, काही आज काही उद्या. एखाद्या दिवस आज मुख्यमंत्री म्हणते बी येऊन द्या सगळेच, कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणतील. आशावादी राहा. मी आशावादी 2 वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो. तर आता समाजानं तुम्हाला पाठवलं आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली की हे पोरं आरक्षण घेऊन येणार, मग ते कसं मिळवायचं ह्या आधी डोक्यात घ्यायचं. आडमुठ्यापणा करायचा का कायद्याचे न्यायदेवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचे.